नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. आज कोणता स्टॉक आहे आणि मोस्टली याच्यामध्ये कुठे बाईंग लेवल आहे, SL आहे ते बघणार आहोत. ठीक आहे, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पुढे भेटतील. ठीक आहे, तर आजचा कोणता स्टॉक आहे तो आपण डिस्कस करूया. तर आजच्या स्टॉकचं जे नाव आहे ते आहे जिंदल सॉ लिमिटेड. हा स्टॉक आपण आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण शेअर केला होता. ठीक आहे, आणि सगळ्यात अगोदर स्टॉक घेण्यापूर्वी आपला हा जो व्हिडिओ आहे, जे काही स्टॉक असतील व्हिडिओ मधली माहिती आहे ती एक एज्युकेशनल पर्पज आहे, त्यामुळे स्टॉक घेताना प्रॉफिट लॉस तुमचा असणार आहे. ओके, त्यामुळे बाईंग सेलिंग करताना सगळ्यात आधी तुमचा सेल्फ स्टडी करा आणि मगच बाईंग साठी बघा. ठीक आहे, आजचा कोणता स्टॉक आहे बघा, आपल्या वॉचलिस्ट मध्ये अगोदरपासूनच आहे, त्याचं नाव आहे जिंदल सॉ लिमिटेड. याच्यामध्ये आपण 550 ला मागे बाईंग दिली होती. 550चा स्टॉक 574 पण गेला इंट्राडे मध्ये. ओके, पुन्हा एकदा हा स्टॉक बाईंग रेंज मध्ये आहे, आपण होल्डिंग साठी पण घेऊ शकतो. एक नॉर्मली 600 620 टार्गेट, सध्या स्टॉक चालू आहे 560 रुपये. ठीक आहे, आणि आपली याची बाईंग रेंज आहे 550 ते 560 या रेंज मध्ये आपण कधीही बाय करू शकता. त्यानंतर स्टॉप लॉस असेल 540च्या खाली. ठीक आहे, 540च्या खाली स्टॉप लॉस आणि यामध्ये 40च्या खाली जर समजा क्लोजिंग झालं तर आपण त्याच्यातून एक्झिट होणार आहोत. त्यानंतर टार्गेट जे आहे ते आहे 580चं पहिलं टार्गेट, 600चं फायनल टार्गेट. 600चं टार्गेट आपल्याला भेटू शकतं नॉर्मली. ठीक आहे, 600चा त्याचा मागचा हाय सुद्धा आहे. सो 600 आणि 620 अशा प्रकारे आपल्याला पुढचं टार्गेट या स्टॉक मध्ये भेटू शकतं. त्यामुळे या स्टॉक मध्ये आपण ट्रेड करताना बाईंग रेंज बघा 560च्या खाली आहे. त्यानंतर जे आहे याच्यामध्ये स्टॉप लॉस 540च्या खाली आहे, टार्गेट 600 प्लस आहे. तर हा आहे आजचा आपला स्टॉक ज्यामध्ये आपण होल्डिंग साठी बघू शकता. ठीक आहे, तर आजचा स्टॉक कसा वाटला? प्लस जर तुम्ही आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपला आणि फ्री टेलिग्राम ग्रुपला जॉईन केला नसेल, त्याच्यावर आपल्याला इन्फॉर्मेशन भेटत असते, मार्केटचे अपडेट भेटत असतात आणि जर आपला कोणता चांगला स्टॉक वाटला तर तो शेअर केला जातो. त्यामुळे फ्री ग्रुप जॉईन करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. ओके, तर आजचा स्टॉक आणि मागचे रिझल्ट कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.